बाळाला माझ्या किती समजाव रे, किती समजाव.
उगी उगी रडू नको बाळा, उगी उगी रडू नको बाळा, किती समजाव रे बाळाला माझ्या, किती समजाव रे बाळाला माझ्या, किती समजाव रे.
नाना परी समजाविते, मागील ती खाया देते.
नाना परी समजाविते, मागील ते खाया देते.
पोपटून निजाविते, परी उभा राहिना. पोपटून निजविते, परी उभा राहिना.
या बाळाला माझ्या किती समजाव रे, बाळाला माझ्या किती समजाव रे.
नाना परी करीतो.
बारीक
आणि पाणी का तुमच्या वॉटर सप्लायचं नाहीये, हे पाणी आमच्याकडे असं आहे. उदक शांती डोई भरू माय तुला लेख होय. एक एंट्रीवर मार परी. ये. गंगाबाई वाडगे बाई बाबा हर हर बाबा बाई वाडगे बाई ताराबाई वाडगे बाई तुला लेख होई.
ए बुरगुंड होईन तुला, बुरगुंड होईन तुला बी होईन, मला बी होईन, तुला बी होईन, मला बी होईन.
ए
ए बुरगुंड होईन तुला, बुरगुंड होईन.
वाडगे माय तुला नातवांड होईल, परतवांड होईल, कपातवांड होईल.
माय
वाडगे वाडगे अक्का वाडगे मावश्या अय्य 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 अक्का अय्य वाडगे माय पप्पाला पिंट्या होईल.
माय माय. ए
ए पवार महाराज, लगीन झाले का?
बुरगुंड होईन तुला, बुरगुंड होईन
तुला बी होईल, मला बी होईल, तुला बी होईल, मला बी होईल.
तुला बी होईन, मला बी होईन, तुला बी. माय.
तुझ्या पप्पाला पिंटी होईल. नक्की मुडदा म्हणतो कोणाचं, पुन्हा म्हणणार कोणा संग, कधी, कवा, कुठं, यासाठी बुवा झालाय वर.
सांग ना मग कोणाचं.
लोकांची गावं हिंडायची, लोकांच्या चौकशा करायच्या.
ए सांग ना,
नवराच का माझा एवढा दम देतोय?
ए प्लीज सांग ना,
आता कसा वाटणे मला प्लीज म्हणतो, प्लीज. बघ की, बघ बघ.
ए सांग ना, प्लीज सांग ना.
मला का नाही त्याचा चेड लागलाय.
हा त्याच कोणाचं
कोणाला सांगू नको, तुला एकट्याला माईकवर सांगते बर का.
सांग पटकन.
ए ते ती कशी म्हातारी ऐकते आहे का आता?
हा ए सांग ना.
बघ की टिपून घेते मोबाईल मध्ये. ए तू असं कर, ऑनलाईन आहे, ऑनलाईन.
हा ए मी ऑनलाईनच आहे.
अरे जरा रेंज मध्ये की रेंज मध्ये.
ए मला फुल रेंज आहे.
तुला फुल रेंज असून काय करायचे, मोबाईल नाही.
हे मोबाईलला पण रेंज आहे.
असं करतो.
हा.
मला का नाही त्याच्याच याड लागले.
हा. तेच कोणाचं?
अरे तो तीन तोंडाचा, सहा हाताचा, दोन पायाचा बळ, तीन तोंडाचा, सहा हाताचा, दोन पायाचा नारायणपूरचा दत्तोबा, त्यानं मला फसावलंय, त्यानं मला याड लावलंय, त्यानंच याड लावलंय, म्हणून तर मी सगळं सोडलंय. अरे त्याचं याड लागल्यावर काही शिल्लकच राहत नाही. सुटली प्रपंचाची आस, देहभानाशी विसरले, स्वस्वरूपाचे लागले पिसे, मी सद्गुरु घरची वेडी.
आस नवे धडफडी वेडी ग बाई मी झाले वेडी.